यानंतर आजच्या शाळेच्या कवयित्री निशा कापडे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी आम्हा मुलांना मार्गदर्शन करावे.
सर्वांना पहिले नमस्कार. आज ज्यांच्या जन्मदिनानिमित्त एवढा मोठा कार्यक्रम आपण या ठिकाणी केला आहे आयोजित, ते विवा शिरवाडकर कुसुमाग्रज यांना पहिले अभिवादन करते आणि खरंच कौतुक करते तुमच्या सर्व शाळेचं, शाळेतल्या सर्व शिक्षकांचं, शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांचं आणि सर्वात आधी आणि सगळ्यात मोठं मनापासून कौतुक करते ते तुमच्या गावकऱ्यांचं. गावं खूप आहेत, आम्ही पण खूप गावं पाहतो, पण ज्या गावामध्ये शिक्षक आणि गावकरी एकत्र असतात त्या गावाचा विकास, त्या गावाची प्रगती, त्या गावातली शाळा सांगत असते. आणि तुमच्या या गावातली शाळा, तुमच्या गावातल्या शिक्षकांचं आणि गावकऱ्यांचं असलेलं प्रेम, जिव्हाळा आणि एकमेकांमध्ये असलेला त्यांचा आदर आणि विश्वास आम्ही पूर्ण ग्रंथ दिंडीमध्ये पाहिलेला आहे. खूप उत्साहाने सर्वजण छान तिथं फुगड्या घालत होते, पण नुसते फुगड्याच घालत नव्हते, आदराने चव्हाण मॅडम असतील, पाटील मॅडम असतील, राऊत मॅडम असतील, नमस्कार सुद्धा तेवढ्याच आदराने करत होते. याच्यातून काय कळतं, त्यांना शिक्षणाबद्दल असलेली ओढ कळते. आणि हे सर्व पाहून शिंकर सरांचं माझे तेच बोलणं चालू होतं की खरंच असं जर गाव असेल आणि असं जर गावकऱ्यांचं आणि शिक्षकांचं जर छान समन्वय असेल तर शाळा नक्कीच नंदनवन झाल्याशिवाय राहत नाही. आणि तुमची शाळा पाहून मलाही प्रत्यक्ष नंदनवनात आल्यासारखंच वाटत आहे. आणि इतका छान कार्यक्रम तुम्ही आयोजित केला आहे याबद्दल तुमच्या शाळेतल्या मुख्याध्यापकांपासून तर सर्व शिक्षकांचं आणि विशेष म्हणजे आजचे संमेलन अध्यक्ष, स्वागत अध्यक्ष इथपर्यंत तर डॉक्टर शिंकर सर यांच्यापर्यंत मी सर्वांचे आभारी आहे. ज्या वेळेला मला सर्वात पहिला फोन आला होता चव्हाण मॅडम यांचा, त्यांनी मला विचारले की मॅडम तुम्हाला सत्तावीस तारखेला आमच्या शाळेत यायला जमणार आहे का? मला माहिती आहे, कारण प्रत्येक वर्षी सत्तावीस तारखेला कुठल्या ना कुठल्या शाळेमध्ये मला निमंत्रित केलं जातं, आमंत्रित केलं जातं. मी हसले, त्यांना म्हटलं मॅडम यावंच लागेल का? त्या म्हटल्या हो यावंच लागतं, कारण ह्या वेळेला आम्हाला तुम्हालाच बोलवायचं असं आमचं सर्वानुमते ठरलेलं आहे आणि शिंकर सरांना देखील आम्ही आमंत्रित केलेलं आहे. ऐकून खूप छान वाटलं. आणि ह्या सर्व कार्यक्रमाचं त्यांनी सांगितलं की आयोजन नियोजन आमच्या शाळेत आलेले खाडे सर करत आहेत. खरं आपसामध्ये जर एकमेकाच्या कार्याचं, एकमेकाच्या कामाचं जर सर्व शिक्षकांना आपसात कौतुक असेल तर ती शाळा किती छान पद्धतीने कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करत असते याचं प्रत्यक्ष डोळ्यादेखत आज आम्ही साक्षीदार झालेलो आहोत. खाडे सरांबद्दल सांगायचं तर खाडे सर आणि आम्ही, खाडे सर आधी कडे ठाणला होते, त्याच्यानंतर आता मी कडे ठाणला आहे. आम्ही एकाच तालुक्यात काम करतो. खरं तर मी या शाळेचं अहोभाग्य म्हणेल की या शाळेमध्ये राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त संगीता चव्हाण मॅडम आहेत, राज्य पुरस्कार प्राप्त आमचे खाडे सर आहेत. या शाळेमध्ये सर्व गुण संपन्न आणि उपक्रमशील म्हणून त्यांची ओळख आहे अशा Meenakshi Patil madam, Meenakshi Raut madam आहे सॉरी. आणि गारखेडामध्ये ज्यांनी I S O शाळा करण्यासाठी अ पासून तर ज्ञ पर्यंत काम केलेलं आहे अशा माझ्यासोबतच्या माझ्या सहकारी माहेश्वरी पाटील मॅडम आहे, त्यांच्यासोबत ओमिता मॅडम आहे. बारसकर सर तर आमचे फार जुने सहकारी आहेत खुलताबाद तालुक्यातनं. आणि भोसले दादांबद्दल त्यांच्या मिसेस माझी चांगली मैत्रीण आहे. सर्वांचं कार्य खरंच वाखाणण्यासारखं आहे. आणि अकबर हा खूप मोठा नव्हता, त्याला मोठं केलं त्यांच्या नवरत्नाने. तसं मुख्याध्यापक जरी भोसले सर असतील, जरी ते कंठ्यातला कंठमणी असतील, तरी त्या कंठमण्याला शोभा आणण्याचं काम या ठिकाणी असलेले हे सहा रत्न करत आहे. आणि म्हणून सिंदोनची शाळा ज्या वेळेला जिल्हा लेव्हलवर तिला पुरस्कार मिळाला त्यावेळेला सगळ्यांच्या तोंडून पटकन निघालं, नाही नाही शाळा खरंच तशीच आहे. कधी कधी काय होतं बरं का सर, पुरस्कार दिला जातो पण नंतर चर्चा अशी असते, हा माहिती कसा मिळालेला आहे. आणि जर खरं त्या कामातनं मिळाला असेल तर नकळत प्रत्येकाच्या तोंडून पटकन निघतं की नाही त्या शाळेचं कामच तसं आहे. तर हा जो या शाळेचा एक गुणगौरव आहे तो खरं तर इथले हे सप्तरत्न जे म्हणते मी आहे त्या सर्वांवरच हा अवलंबून आहे. जे गेले त्यांनी पण मेहनत केलेली आहे, जे आहेत तेही मेहनत करत आहेत. सर्वात पहिले मला कौतुक वाटलं की तुम्ही पहिलं बाल साहित्य या ठिकाणी साहित्य संमेलन घडवून आणलेलं आहे. ग्रंथ दिंडी, रस्त्याने बोलता बोलता खाडे सरांचं आमचं बोलणं झालं की मॅडम हा कार्यक्रम आम्ही याच्यासाठी केला आहे की खूप जणांना माहितच नाही ग्रंथ दिंडी म्हणजे काय असतं. ज्या वेळेला आपण वारकरी आहोत, ज्या वेळेला आपण विठ्ठलाच्या आषाढी आणि कार्तिकीला वारकरी म्हणून वारी करतो, तुम्हाला माहिती आहे ना वारकरी आणि वारी काय असतं ते? जे पायी पायी जातात, एक एक दोन दोन महिना आधी घरून निघतात पंढरपूर गाठण्यासाठी, त्यांना आपण पायी जाणाऱ्यांना वारकरी म्हणतो. जसे ते त्या विठ्ठल भक्तीचे वारकरी आहेत, तसं खाडे सरांच्या कल्पनेतून आज त्यांनी तुम्हाला मराठी भाषेचे वारकरी तयार करण्यासाठी इथं जो एवढा घाट घातलेला आहे आणि त्यांना त्यांच्या शाळेतल्या सर्वांनी लगेच एकमताने संमती देऊन अगदी प्रत्येकाने झेपेल ती छोटी मोठी जी म्हणाल ती जबाबदारी या ठिकाणी पार पाडून हा जो इतका सुंदर कार्यक्रम म्हणजे आज साक्षात इथे मराठी भाषेची पंढरी भरवलेली आहे आणि या पंढरीचे त्यांनी तुम्हाला वारकरी केलेले आहेत. ज्या वेळेला आपण वारकरी असतो, ज्याच्या सेवेसाठी जात असतो, त्याची पालखी आपण काढत असतो. आज तुम्ही मराठी भाषेचे सेवेकरी झालात म्हणून त्यांनी मराठी भाषेची छान छान ग्रामगीता आहे, बोक्या सातपंडे आहे, तिफण आहे, चला लिहूया आहे, ज्यांना अतिशय मोठे मोठे पुरस्कार प्राप्त झालेले आहेत, अशा ग्रंथांची दिंडी त्यांनी काढलेली आहे. आपल्या मराठी भाषेतले जे नावाजलेले लेखक आहेत, त्यांची जी नावाजलेली पुस्तकं आहेत ती आपल्या मराठी भाषिकांसाठी विठ्ठल रखुमाई सारखीच पवित्र आहे. आणि ह्या साहित्य क्षेत्रातल्या साहित्याचे शारदेचे आपण वारकरी आज या ठिकाणी बनलेलो आहोत. म्हणून आपण ज्या पुस्तकांची दिंडी काढली त्या दिंडीला आपण ग्रंथ दिंडी म्हणत असतो.
दुसरी महत्वाची गोष्ट, कविता. आता सरांनी सांगितलं की बाल साहित्यिक म्हणून त्यांनी मला बोलवलेलं आहे. बघा, तुम्ही असोत की आम्ही असोत, इथं बसलेला प्रत्येक जण वेगळा आहे. जर प्रत्येक जण सारखा राहिला असता तर वेगळेपणा कशात राहिला असता? आपण आता मी तुम्हाला तुम्हाला मी तुमच्या भाषेत सांगणार आहे. माझ्या वर्गातल्या दोन एक मुली खूपच छान उत्तरं देतात हो, आणि मॅडम पण पुन्हा पुन्हा त्यांनाच बोलवतात, मग आम्हाला काही येत नाही का असं बोलून भांडणाऱ्या पण वर्गात असतात, असतात ना. आणि काही जणी हे जे काही चाललंय ना याचा आणि माझा काही संबंध नाही, घरचे बळजबरी पाठवता, इथं येऊन बसावं लागतं, ऐकत राहावं लागतं, चालू द्या, माझा काही संबंध नाही, हम्म असं म्हणून मागे बसणारे पण असतात, असतात ना. काही जण म्हणतात आणि तुलाच कसं काय पुन्हा पुन्हा पुढे बोलवलं जातं, मला बी येतं, मी पण करून दाखवेल, भांडणारे पण असतात, असतात की नसतात. प्रत्येकात काहीतरी छान आहे, पण काय आहे ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. काही मुलं अभ्यासात हुशार असतील, ठीक आहे, त्याचं बुद्धी चालते, पण मला रांगोळी छान काढता येते, त्याला थोडी माझ्यासारखी रांगोळी काढता येते, म्हणजे मी रांगोळीमध्ये युनिक आहे. हा, मला आहे ना थोडं वाचताना फार प्रॉब्लेम येतो मॅडम, पण मला एखादी गोष्ट सांगायला सांगा, मी तुम्हाला आत्ता सांगतो. असे पण मुलं आहेत. म्हणजे थोडक्यात काय, बोलण्यावर त्याचं प्रभुत्व आहे, आणि ज्याला बोलता येतं ना तो सगळ्यात यशस्वी माणूस असतो, कारण बोलणारा माती पण विकत असतो. असं नेहमी ऐकतो पहा आपण, बोलणाऱ्याची माती पण विकली जाते, आणि न बोलणाऱ्याजवळ तुम्ही सोनंही दिलं तर ते तसंच तसं राहतं, का तर त्याला बोलताच येत नाही, सांगताच येत नाही हे नेमकं काय आहे. आणि जो बोलणारा पक्का असतो ना तो म्हणतो अरे या मातीसारखी तर मातीच भेटू शकत नाही, तू घेऊन तर बघ. समोरचा म्हणतो घेऊनच बघू काय आहे एवढं या मातीमध्ये. ही पद्धत असते, ही फॅक्ट आहे, ही त्याला आहे, ती तुम्हाला आम्हाला नसणार आहे. एखादा मुलगा सुंदर पद्धतीने सूत्रसंचलन करत असेल, जसा पवन शिंदे करतोय बघा, अतिशय सुंदर सूत्रसंचलन चाललेलं आहे, घाबरत नाहीये, आत्मविश्वासाने बोलतोय. म्हणजे प्रत्येकामध्ये एक गुण आहे. एखादा मुलगा छान चित्र काढत असेल, एखाद्या मुलाला पाहिल्याबरोबर कळत असेल की या व्यवहारामध्ये इतके इतके जर याने विकलं तर याला किती फायदा झाला, किती तोटा झाला. त्याला लिही म्हटलं तर त्याला गणित मांडता येत नाही, पण त्याला तोंडी गणित खूप चांगल्या पद्धतीने करता येत आहेत. म्हणजेच काय, प्रत्येक जण या ठिकाणी युनिक आहे आणि ते आपल्याला समजायचं आहे की हो मला याच्यासारखं नसेल येत, पण याला तरी कुठं माझ्यासारखं येतंय. एखादा भांडणात एक नंबर असतो, कशातच नसतो, पण भांडण म्हटलं ना त्यालाच पुढे करावं लागतं, त्याच्यासारखं कोणालाच भांडता येत नाही. आणि एखादा रडण्यात एक्सपर्ट असतो बरं का, तो पण असतो. नुसतं तुम्ही त्याच्याकडे असं जरी पाहिलं ना त्याचं लगेच सुरू होऊन जातं. त्याच्यासारखं आपल्याला कोणी म्हणलं ना रड, आपण हसू पण आपल्याला रडायला येत नसतं. म्हणजे तो पण त्याच्यात युनिक आहे की नाही, आहे की नाही? प्रत्येकाने स्वतःला हुशारच समजायचंय.
जेव्हा तुम्ही स्वतःला हुशार समजणार ना तेव्हा तुम्हाला सगळ्या गोष्टी येतात, यायला लागतात. आपण मुळात स्वतःला हुशारच समजत नाही, मला काही येतच नाही, हे पहिलं वाक्य आहे, चुकीचं आहे. तुला त्याच्यासारखं नाही येत, पण तुला जे येतं ते त्याला तरी कुठे येतंय, हे पहिले समजून घ्या. म्हणून प्रत्येक जण विशेष आहे. आपण गोष्टींचे पुस्तकं खूप वाचतो, वाचतो की नाही? पण एखाद्या वेळेला जर आता मॅडम म्हटलं परिपाठात सांग गोष्ट, आपण गुपचूप उभं राहतो. मॅडम लय गोष्टीचे पुस्तकं वाचले पण सांगताच येत नाही. वाचणं ही एक वेगळी गोष्ट आहे आणि सांगता येणं ही एक वेगळी गोष्ट आहे. कधी कधी आपल्या वर्गात बघा बरं का, कोणाच्या तरी गावात भांडण झालेलं असतं आणि एखादा असा पठ्ठ्या पक्का असतो, मग तो असेल किंवा ती असेल, एवढं रंगवून सांगतात असं वाटतं आपण प्रत्यक्ष तिथं जाऊन ते भांडणच बघून आलो की काय. म्हणजे काय, त्याला कथन करता येतं, सांगता येतं. काय करता येतं? सांगता येतं. तसं कथा कथन म्हणजे काय, गोष्ट त्या पद्धतीने सांगता आली पाहिजे, त्याला म्हणायचं कथाकथन. कथा वाचन वेगळं बरं का, आपण वाचतो ते वेगळं, पण कथा सांगता आली पाहिजे. नाही तर मग काय होतं, जर त्याला तशा पद्धतीने सांगता नाही आली ना तर असं वाटतं एकटंच बडबड करतं, असं होतं बरं का. साधी गोष्ट आहे, तुम्हाला उंदराची माहिती आहे. तो उंदीर, आता मी एक चार ओळीत तुम्हाला कथाकथन काय असतं ते सांगते बरं का, तुम्हीच मला सांगायचा काय फरक आहे. समजा मला आता कोणीतरी सांगितलं की तुम्ही कथा सांगायला उभं राहा मॅडम आणि सांगा बरं कथा. मी राहिले उभ्या आणि सुरू केलं. एका जंगलात एक सिंह सिंह होता, तो झोपलेला होता. उंदीर त्याच्याजवळ गेला, खेळला, सिंहाने त्याला पकडलं. उंदीर म्हणला नको नको महाराज, मला मारू नका, मी तुमची मदत करेल. सिंह म्हटलं ठीक आहे, आता तू घरी जा. उंदीर गेला घरी. मग ते एका दिवशी त्याला राजाला जाळं टाकलं, त्या सिंहाला त्याने आवाज दिला, उंदीर पळत पळत आला, उंदराने ते तोडलं आणि सिंहाला सोडून असं असं केलं. अर्धे मुलं म्हणतात कोणती गोष्ट सांगितली रे तू, ऐकली का? काय माहिती बो, काहीतरी उंदीर उंदीर करत होता तो. बाकीचे म्हणतात तू काय सांगितलं? काय माहिती बो, काहीतरी म्हणला तो, काहीतरी काय चाललंय ते काही कळत नाही. हे कथाकथन झालं का? हे कथाकथन आहे का? हे कथाकथन आहे का? नाही. त्याला गोष्ट सांगायला सांगितली होती ना, होती की नव्हती? आपण रेडिओवरती बऱ्याचदा कथाकथन ऐकत असतो पा, कधी कधी ना टीव्ही वरती पण आपण ऐकत असतो. तो समोरचा सांगत असतो आणि ऐकून कधी कधी आपण पण रडायला लागून जातो. तर सांगणंच इतकं भारी असतं. आणि तेच जर त्याने सांगितलं, एका जंगलात एक सिंह राहत होता आणि एक छोटा उंदीर होता. ते उंदीर एकदा बाहेर आला, त्याने पाहिलं सिंह झोपलेला आहे. उंदराला वाटलं अरे वा, आणि आता उंदीर त्याच्या अंगावर खेळायला लागला. आता एवढासा उंदीर, एवढा राजा माणूस, तो जंगलाचा प्राणी, सिंह म्हणजे राजा आहे आणि तो झोपलेला आणि हा एवढासा उंदीर त्याच्या अंगावर खेळतोय. सिंहालाही जरा राग आला, सिंहाने त्याला डायरेक्ट पकडला आणि सांगितलं आता मी तुला खाणार आहे.
उंदीर म्हटला नको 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 महाराज, नाही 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 नाही, असं नका करू महाराज, मला मारू नका, मी तुम्हाला कुठेतरी. अशा पद्धतीने जर त्याने सांगितलं, सगळेजण असं जीव तोडून ऐकता, हा काय सांगतोय. जरी गोष्ट माहीत असली माहीत असली तरीही, कारण का त्याची सांगण्याची पद्धत इतकी भारी आहे की सगळेजण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेले आहेत. याला म्हणायचं काय? कथा कथन. सांगण्याची शैली एकदम भारी असली पाहिजे. जर तुम्हाला ती वाढवायची असेल तर काय करावं लागेल? सध्या कडेठाणच्या शाळेमध्ये हा उपक्रम खूप जोरदार चाललाय सर. मी तुम्हाला एक दोन जणांचं वाटल्यास रेकॉर्डिंग पाठवेल, तर तुम्ही ऐका त्यांचं. आपण मराठीचं पुस्तक वाचतो. तुम्हाला माहिती का, मराठीच्या पुस्तकापेक्षा भारी गोष्टींचं पुस्तकच नाहीये. तुम्ही म्हणणार मॅडम काही सांगतात, त्याच्यावरती तर लई प्रश्न असतात. अरे म्हणूनच मी सांगते, त्याच्या इतकं भारी तर गोष्टींचं आणि गाण्यांचं पुस्तकच नसतं. त्याच्यामध्ये जे धडे असतात ना, ते जर तुम्ही त्या पद्धतीने वाचलं ना तर तुम्हाला कळेल कथाकथन कशाला म्हणतात. पुस्तकामध्ये पॅरेग्राफ असतात, घटना असतात, काहीतरी धडे असतात. तुम्हाला माहिती आहे अं, सलाम नमस्ते धडा आहे, त्याच्यामध्ये भरपूरस अं, त्यांचं संवाद आहेत. ते संवाद जर तो तुम्ही त्या पद्धतीने वाचलात तर तुम्हाला तो धडा कळेल. धोंडा धडा आहे, सहा सात आठ साठी बोलतोय बरं का मी, कारण मी सहा सात आठ ला शिकवते, मला ते धडे जास्त माहिती आहेत. तुम्ही जर त्या पद्धतीने वाचलत तर तुम्हाला कथाकथन करताना खूप सोपं जाईल. मग तुम्ही चार ओळींची जरी कथा सांगितली आणि ती जर त्या पद्धतीने सांगितली तर तुमची कथा सगळ्यात भारी असेल आणि ती कथा नंतर खूप दिवस सगळ्यांना आठवत पण असेल. आणि तुम्ही एखादी कितीही महत्वाची गोष्ट सांगितली पण ती अशी स्वतःलाच सांगितल्या सांगितली ना, कोणी ऐकत नाही. राहिला प्रश्न कवितेचा. तुमच्यापैकी खूप जण सुंदर कविता लिहिता, म्हणूनच तर आज इथं कवी संमेलन ठेवलेलं आहे, कारण तुम्ही लिहिलेल्या आहेत त्या कविता. कविता म्हणजे काय? खूप मोठा आशय, खूप मोठी गोष्ट अगदी थोड्या शब्दात मांडता येणे म्हणजे कविता. आणि आपण वाचलेलं आहे मराठी भाषेची आपल्याला कविता कितवीला आहे? सातवीला आहे ना? माझी माय मराठी आहे की नाही? काय आहे तिच्या पहिल्या चार ओळींमध्येच कवितेचा सगळा अर्थ सांगून दिलेला आहे. माझी भाषा माझी आई, अर्थ भावनांना देई. म्हणजे आपल्या भावनांना थोड्या शब्दामध्ये जी मांडते ती असते कविता. ती काय आहे? कविता. आणि आज इतके छान छान इथं पुढे साहित्याचे वारकरी होणारे, आज प्रथम अवस्थेत असणारे इथले विद्यार्थी, आम्हाला सुद्धा आवडेल की तुम्ही तुमचं लिखाण कंटिन्यू करत आहात. काही मुलांना गोष्ट लिहिता येते बरं का, काही मुलं जोक्स तयार करतात चालू चालू, काही मुलं सुंदर कविता तयार करतात, काही मुलं भाषण लिहित लिहून आणतात ती तयार करतात, काही मुलं गायन सुंदर पद्धतीने करतात. तुम्ही जर तुमच्यातला हा गुण कंटिन्यू ठेवला, कविता लिखाण करणाऱ्यांनी जर कंटिन्यू चांगल्या चांगल्या कविता वाचल्या, तुम्हाला मिळालेल्या पुस्तकातल्या कवितांचा जर तुम्ही थोडासा वाचून अभ्यास केला तर तुम्हाला कळेल की कविता खरंच छान असतात. मग आता कविता, आणि मॅडम मला पण तर वाटतं कविता करावं, पण मला माहितच नाही कविता कशी करतात. कविता कशी करायची मी तुम्हाला एकदम छोटीशी ट्रिक सांगते. सर्वात पहिले तुम्हाला यमक जुळणारे शब्द शोधावे लागतात. काय करावं लागतं? यमक जुळणारे. आपण इंग्लिशमध्ये रायमिंग वर्ड म्हणतो बघा, cat bat mat fat sat म्हणतो की नाही, तसं मराठीमधला करतो, धावतो, बघतो, धरतो, सोडतो, मानतो, हे असे एकसारख्या शब्दांच्या याद्या तयार कराव्या लागतील. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर तुम्हाला समानार्थी शब्दांचा पण थोडासा अभ्यास करावा लागेल की एखाद्या ठिकाणी एखादा शब्द जर चपखल बसत असेल पण तो शब्द त्या ठिकाणी होत नाहीये, मग मला त्याचा समानार्थी शब्द बघावा लागेल. म्हणजे तुम्हाला पहिले दोन गोष्टी कराव्या लागतील, यमक जुळणाऱ्या याद्या तयार कराव्या लागतील, त्याच्यानंतर तुम्हाला समानार्थी शब्द बघावे लागतील आणि मग तिथून तुमची पुढे कविता तयार होईल. आपल्याला धडा आहे कवितेची ओळख आहे का? त्याला कविता शिकायची असते असते की नाही? धडा आहे ना आपल्याला. हा, मग तिथं तुम्हाला त्याची सुरुवात करावी लागेल. आणि पहिले दोन ओळी लिहा. आणि विशेष म्हणजे तुमच्याकडे खाडे सर आहेत, राऊत मॅडम आहेत. राऊत मॅडम आणि मी प्रत्येक संमेलनात आम्ही भेटत असतो. तुम्ही जी पण कविता केली, जे पण काही लिहिलं, इथं तुमच्याकडे चांगले चांगले लोक आहेत, त्यांना दाखवा, त्यांना सांगा की मॅडम मला इतकंच जमलं, याच्यात बघा काय अजून दुरुस्ती करता येईल, मी अजून याच्यात पुढे काय करू शकतो किंवा काय मी करू शकते, त्या तुम्हाला अगदी योग्य मार्गदर्शन करतील. तुमच्याकडे उपलब्ध आहेत ते लोक पण उपलब्ध आहेत. आपल्या चव्हाण मॅडम आहेत, पाटील मॅडम आहेत, त्यांना दाखवा, त्यांना विचारा अजून मला काय करता येईल, मी आता याच्यात कसं करू, मला गोष्ट सांगायची मॅडम तुम्ही सांगा मी कशी सांगू. पहिले तुम्ही करायला सुरुवात करा, जे करता आहेत ते दाखवा, ते तुम्हाला नक्कीच सांगतील आणि त्यातून मग तुमची सुरुवात होईल. न जाणो उद्या इथे एखादा मोठा कवी बसलेला असेल जो आज छोट्या अवस्थेत असेल, न जाणो उद्या इथे एखादा मोठा लेखक बसलेला असेल, न जाणो उद्या एखादा रेडिओ जॉकी तुमच्यामध्ये कोणी बसलेला असेल जो छान पद्धतीने उद्या रेडिओवर आम्ही त्याचा आवाज ऐकू, आम्हाला कौतुक वाटेल, आम्ही सिंदोनच्या शाळेत गेलो होतो तेव्हा तेव्हा तो इतके इतके वर्गात होता, आज तो काय छान बोलतोय.
तुम्हाला सर्वांना आजच्या ह्या दिवसाचा तुम्ही खूप सुंदर आणि छान पद्धतीने कार्यक्रम आयोजन केलेला आहे आणि तुम्ही स्वतः उत्साहाने त्याच्यात भाग घेत आहात, म्हणून तुम्हाला तुमच्या भविष्यातल्या साहित्याच्या क्षेत्रामध्ये पादाक्रांत करण्यासाठी निघालेल्या वारकऱ्यांना आजच्या या मराठी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सर्व टीमला सुद्धा या ठिकाणी मी शुभेच्छा देते. आणि शाळेचे मुख्याध्यापक Khade sir, Baraskar sir, Raut madam, Umita madam, Chavan madam, Patil madam, आणखीन तुमचे इतरत्र गावकरी, तुमचे अध्यक्ष, शालेय समितीचे व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि आमचे मार्गदर्शक, आमचे प्रेरक शिनकर सर, मी आपल्या सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करते. आपण मला बोलायची संधी दिली, ऐकून घेतलं, याबद्दलही मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करते आणि माझी जागा घेते. धन्यवाद.